शहरांपाठोपाठ आता ग्रामीण भागातल्या गावांमध्ये पायाभूत सुविधा होताना दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या जरंडी गावाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी ग्रामविकास अधिकारी सुनील मंगरूळू यांनी गावात माझी वसुंधरा योजना राबवली आहे. त्यामुळे गावांचा सर्वांगीण विकास होत आहे. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत.
जरंडी हे गाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सोयगाव तालुक्यातलं दुर्गम, विकासापासून कोसो दूर असलेलं अत्यंत मागासलेलं गाव. आज मात्र हे चित्र बदललं आहे.
3 पाझर तलाव असून तिघं पाझर तलावाचे गाळ काढलेले आहे व सदरील गाव हे शेतकऱ्यांनी शेतीसाठी वाहून नेलेले आहे. त्याच्यापासून शेतीला जास्तीत जास्त प्रमाणात फायदा झालेला आहे. प्लास्टिकचे आथरण करून त्या ठिकाणी मत्स्यपालन व्यवसायसुद्धा शेतकऱ्यांनी घेतलेला आहे व त्या शेततळ्यातून शेती ही सिंचित झालेली आहे. त्यापासून फळबाग लागवड शेतकऱ्यांनी केलेलं आहे. त्यामध्ये मोसंबी आहे, पेरू आहे, तुती उद्योग आहे, असे गावात या शेततळेपासून फायदा झालेला आहे. सौर दिवे गावात 51 बसवण्यात आलेले आहे. सौर ऊर्जाचे महत्त्व पटवून देण्यासाठी गावात ग्रामपंचायतने गरम पाण्यासाठी सौर प्लेटा बसवून पाणी उपलब्ध करून दिलेले आहे.
माझी वसुंधरा योजनेअंतर्गत गावाचा सर्वांगीण विकास करत असताना नदीचं खोलीकरण, स्मशानभूमीत वृक्षारोपण, सेंद्रिय खतासाठी शोष खड्डे, गावं कचरामुक्त करण्यासाठी घंटागाडी, कचऱ्यापासून गॅस तयार करणं असे उपक्रम राबवण्यात आले.
वृद्धांसाठी एक कक्ष बनवला आहे. त्याच्यात TV आणि वर्तमानपत्रांची सोय केलेली आहे. मंदिरात जाण्यासाठी सोय नसल्याकारणाने लोकसहभागातून लोखंडी पूल तयार केलेला आहे. घंटागाडी आहे, ते त्याच्यात ओला कचरा, सुका कचरा अशी सोय केलेली आहे. प्लॅस्टिक बंदीसाठी आम्ही ज्यूटच्या 2 बॅग वाटप केलेल्या आहे आणि डस्टबिन पण वाटप केलेले आहेत. शाळेत पोरांसाठी CCTV कॅमेरे बसवले आणि घसरगुंडी पण दिलेली आहे. वृक्ष लागवड केलेली आहे. परत गांडूळ खताची निर्मिती प्रकल्प सुरू केलेला आहे. त्याच्याने त्या वृक्ष लागवडांना त्या खत दिलं जातं. स्मशानभूमीमध्ये सुशोभीकरण केलेले आहे. गरम पाण्याची सोय केलेली आहे. सोलरच्या याची प्लॅनेटची आणि फिल्टर प्लॅनेट पण चालू केलेले आहे. 2000 लिटरचे 5 रुपये जारप्रमाणे ते लोकांना वाटप केले जाते.
गावातल्या नागरिकांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी गाव परिसरात निसर्गरम्य उद्यान उभारलं असून ग्रामस्थांना शुद्ध हवेची सोय झाली आहे. सुसज्ज व्यायामशाळा देखील उभारली आहे.
चांगलं व्यवस्थापन केलेलं आहे. झाडं लावले, झाडं जगवले, पाणी वेळोवेळी पाठपुरावा करताय. चांगली स्कीम गावात आणलेली आहे. डिशबान ते घाण्याचं साम्राज्य पसरलेलं होतं, त्यांनी चांगलं नियोजन केलं आणि साफसफाई चांगलं गाव सुंदर केलं एकदम मस्त.
जरंडी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सुसज्ज आरोग्य केंद्र उभारण्यात आलं आहे. शालेय शिक्षणासोबतच गावातल्या विद्यार्थ्यांसाठी संगीत विद्यालय सुद्धा सुरू करण्यात आलं आहे. गावागावांना जोडणारे रस्ते, नदीवरचे लोखंडी पूल अशी कामं सुद्धा करण्यात आली आहेत.
गावामध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आले. सांडपाण्याची योग्यरित्या व्यवस्था झालेली आहे. कचऱ्याबद्दल आमच्या गावामध्ये घंटागाडी सुद्धा तयार करण्यात आलेली आहे. ग्रामस्थांसाठी बाजार संकुलन तयार करण्यात आलं आहे. तिथे विविध प्रकारचे ओटे तयार करण्यात आले आहे. अशा प्रकारे आणि नर्सरीची सुद्धा व्यवस्था झालेली आहे.
ग्रामपंचायतीच्या शेतजमिनीवर शेवगा, आंबा आणि इतर भाजीपाला पिकं घेण्यात येत असून त्यापासून मिळणाऱ्या पैशातून ग्रामविकासासाठी थोडाफार हातभार सुद्धा लागतोय. ग्रामपंचायतीचे विविध कर भरणाऱ्या ग्रामस्थांना पिठाच्या गिरणीद्वारे मोफत दळण दळून देण्यात येत आहे. तसंच ग्रामस्थांना स्नान करण्यासाठी गरम पाणी सुद्धा पुरवण्यात येत आहे. गावाच्या सर्वांगीण कार्याची दखल घेऊन शासन स्तरावर विविध पारितोषिकं, पुरस्कार गावाला मिळाले आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी अनिल साबळे, छत्रपती संभाजीनगर.